प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोकतंत्र.
जावेद अत्तार राहणार येवला यांच्या झालेल्या अकस्मात मृत्यूस इक्विटीस स्मॉल फायनान्स जबाबदार असल्याचा आरोप मृतकाच्या भावानं केलाय. याबाबत मृतकाचा भाऊ कासम अत्तार यानं येवला शहर पोलिसांना तक्रार दिली आहे. त्याने इक्विटीस स्मॉल फायनान्सचे वसुली कर्मचारी महेश शिरसाट आणि एरिया मॅनेजर आनंद कुलकर्णी यांना जावेदच्या मृत्यूस जबाबदार म्हटलंय. सदर फायनान्सकडून जावेद अत्तार, गजाला अत्तार, रफिका अत्तार आणि कासम अत्तार यांनी कर्ज घेतलं होतं. मात्र कर्जाची रक्कम फेडून देखील आगाऊ व्याजाची रक्कम वसूलण्यासाठी हे इसम वारंवार मागणी करून मानसिक छळ करत होते, असा आरोप तक्रारीत करण्यात आलाय. कारवाई होत नाही तोपर्यंत दफनविधी करणार नाही असा पवित्रा नातेवाईकांनी घेतला होता. शहर पोलीस निरीक्षक विलास पुजारी यांनी समजूत काढल्यानंतर दफनविधी करण्यात आलाय. न्यूज लोकतंत्र एटीनसाठी आयुब शाह, येवला.
आज अतिशय दुःखाची घटना येवला शहरात घडलेली आहे. काही ॲकोटस फायनान्सचे गुंडागिरीमुळे एका अ, नौजवान व्यक्तीचा, ज्याचं नाव अ, जावीद अत्तार होता, हे पस्तीस वर्षाचा तरुण अ, अ, मुलगा याच्यामध्ये टेन्शन घेऊन अटॅक घेऊन मेलेला आहे. याची सर्व जबाबदारी ॲक्युटस फायनान्सची आहे. त्याच्या त्यांचे जे कर्मचारी आहे महेश शिरसाट यांनी गुंडागर्दी करून, यांना शिवीगाळ करून, यांना धमक्या देऊन, यांच्या घरी जाऊन याचे टाले लावून देतो, यांच्या घर निलावला काढतो. याच्यामुळे यांचे भाऊ यांना नाशिकला बोलून यांना पण धमकी दिली. नाशिकला गेल्यावर ते जावीद अत्तार याला टेन्शन आला आणि तो बिचारा टेन्शनमध्ये एक्सपायर झाला. याची सर्व जबाबदारी ते महेश कोण आहे ते कर्मचाऱ्याची आहे, नाशिकला बसणारे मॅनेजरची आहे, एकोट्यास फायनान्सची आहे. आमची सर्व नगरसेवकांची आणि यांचे जे नातेवाईक आहे यांची समाजसेवकांची अ, आता पोलीस स्टेशनला मीटिंग झाली, साहेबाला विनंती केली, साहेबांनी पण आम्हाला सहकार्य करण्याची अ, दाखवलेलं आहे. आणि आमची अशी विनंती आहे का सदर व्यक्तीवर कडकडीत एकदम कडक कारवाई करण्यात यावी आणि याची सर्व जबाबदारी, कारण जे माणूस मेलेला आहे त्याचे लहान मुलं आहे, त्याला काही कमवणार. आणि दुसरी गोष्ट सर्वात महत्त्वाची, यांनी पूर्ण पैसे भर भरले असून सुद्धा याला वारंवार धार धमक्या देण्याचं कारण काय आहे?
डेड बॉडी नहीं उठाएंगे, डेड बॉडी.
दुसरी गोष्ट, आम्ही इथे पोलीस स्टेशनला कळवलेलं आहे की जोपर्यंत मॅनेजर आणि तो कोण महेश आहे तो गुंडागर्दी करणारा त्याच्यावर कारवाई होत नाही तोपर्यंत आम्ही डेड बॉडी उचलणार नाही. आणि जर गरज पडली तो लासलगाव ब्रांचला आम्ही डेड बॉडी नेऊन टाकणार आहे. याची दख दखल प्रशासनाने घ्यावी, पोलिसांनी घ्यावी आणि त्यांच्यावर कडक कारवाई करावी ही विनंती.
बोलो, जोर से बोलो.
इक्विटास फाइनेंस ने मेरे को
कर्जा दिया.
कर्जा दिया था, मैंने कर्जा लिया था, लेकिन मुझे बार साढ़े चार लाख रुपए भरने के बाद भी बार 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 फ़ोन आते हैं और महेश शिरसाट इनका कर्मचारी है वहाँ से लासलगांव ब्रांच के, उनके बार बार फ़ोन आते हैं
महेश शिरसाट. कर्मचारी.
जब्ती करने की धमकी देते.
और मुझे टॉर्चर करते हैं, पैसे कब भरेंगे, नहीं तो घर को ताला लगा देंगे।
इनके पास कायदे.
उनके पास कायदे से अ, कुछ है नहीं। मैं फिर भी बोला कि भाई, मैं पैसे भरता हूँ, फिर भी मुझे टॉर्चर कर रहे हो।
घर को सील लगाएंगे.
बहुत सारा कर्जा मैंने भर भी चुका है उनका।
घर पे आके टॉर्चर भी.
तुम तो ये पास पास पैसे भर दिए उनके
नेहमी घरी.
और इसके पहले घर पे आके भी टॉर्चर करे मुझे, एक बुलाए और वो भाई ने टेंशन लिया, उसका डेट हो गई।
उसकी जिम्मेदारी.
उसकी डेट की जिम्मेदारी पूरी इक्विटीस फाइनेंस है।
हार्ट अटैक से हार्ट अटैक से.
सिरसाट ने मुझे फ़ोन कर करके बार बार लगातार फ़ोन कर करके मुझे वहाँ पर नासिक भेजा और कुलकर्णी साहब से मैं वहाँ जाकर मिला।